ॲक्टिंग सोडल्यास दुसरं काहीच टॅलेंट नाही आहे. मी तोंडावर म्हणजे तुम्ही जर म्हणत असाल आहे तर आहे, पण मी <laughs> जे आहे ते खरं आहे. मी ॲक्टिंग करेन. मी आता आता एक एक्झाम्पल म्हणजे स्वतःची तारीफ म्हणून नाही, पण मी I am a good learner. त्यामुळे मला डान्स शिकवला तर मी छान नाचू शकते. म्हणजे मला जरी ते वाटत असलं वाईट मी नाचते, पण तरी समोरचा म्हणतो की आता आकांक्षा गाडे फॉर एक्झाम्पल, ती मला जेव्हा डान्स शिकवते तेव्हा मी छान नाचते, मला जमतं, मी माझे 100% देते. त्यामुळे असं नाही की मी एकदमच वाईट डान्स करते, पण स्वतःहून जर करायला गेले तरी माझी मातीच होते. पण मला शिकवलं तर मी गोष्टी करू शकते छान.
सो आशिष पाटीलने सांगायला पाहिजे.
आशिष दादा हकलेल, कारण त्याने खूप ट्राय केलंय. त्याचा फॉर्मच मी होऊच नाही शकत. म्हणजे तो लिटरली त्याच्यासाठी मी चॅलेंज आहे. Because Ashish दादाने मी ढोलकीच्या तालावर झालंय किंवा कलर्स मराठीचे अवॉर्ड झाले, त्याच्यामध्ये चेतन नानू आणि आशिष दादा ह्यांनी हात जोडलेत माझ्या पुढे. लिटरली माझ्यामुळे CMAला म्हणजे कलर्स मराठी अवॉर्ड्सला निखिलला पिल खावी लागली, कारण तो इतक्या एनर्जीने नाचत होता, पण मी काहीतरी चुकत होते आणि मग ते रिटेक घ्यावं लागत होतं. पण ठीक आहे, ते त्यांचं माझ्यावर प्रेम आहे, माझं त्यांच्यावर प्रेम आहे, ते त्यांना माहिती आहे. नानू, I love you.
तरी आकांक्षा हिम्मत करते तुला डान्स शिकवायची.
हो, कारण ती इझी इझी शिकवते ना. आशिष दादा कसं त्यांचं डायरेक्ट ते माझ्याकडनं एक्सपेक्टेशन्सच खूप असतात. आकांक्षाला माहिती आहे की हिची लायकीच एवढी आहे नाचण्यापुरता, त्यामुळे ही एवढंच नाचू शकते, मी एवढंच शिकवते.
डेफिनेटली. आणखी काही बोलायचं, आणखी काही शेअर करायचं तुला तुझ्याबद्दल? खूप काही ऐकलं, खूप गोष्टी आज बाहेर आल्या तुझ्या बाबतीतल्या.
बापरे. हो, पण हे सगळंच खरं आहे. This is me. म्हणजे लोकांना असं वाटतं माझ्याकडे बघून की मी खूप माजोरडी आहे <laughs> किंवा माझ्यामध्ये खूप ॲटिट्यूड आहे, पण तसं नाही आहे. म्हणजे you can ask anyone. लोकांचं पहिलं इम्प्रेशनच माझ्याबद्दल माझ्या चेहऱ्याकडे बघून हिला खूप ॲटिट्यूड आहे, ही खूप माजोरडी आहे असं असतं. पण ॲक्च्युली तसं नाही आहे. प्लीज तसं नका समजू.
What about Hindi? Hindi करायला आवडेल मालिका?
हो, अगदीच आवडेल. एनी फॉर्म ऑफ वर्क म्हणजे आर्टच आहे, ॲक्टिंग इन एनी फॉर्म.
हिंदीमधली कुठली आर्टिस्ट तुला अट्रॅक्ट करते?
हिंदीमध्ये मला करीना खूप आवडते. करीना आणि मालिकेतली म्हणजे सॉरी, मी एवढी हिंदी मालिकांशी कनेक्टेड नाही आहे, कारण मला तेवढी माहीत नाही.
आणि मालिकांमध्ये?
पण मी बडे अच्छे लगतेची खूप मोठी दिवानी होती, त्यामुळे साक्षी तन्वर मला खूप आवडते. ती काहीतरी तिच्यामध्ये एक वेगळंच काय म्हणतात, शी is a beauty. म्हणजे ती एक विलन झोनला पण जाते आणि ती पॉझिटिव्ह शेडला पण जाते. So I like her, she is nice.
So आता पुढचं प्लॅनिंग काय काय आहेत फ्युचरमध्ये? म्हणजे नाटक आणि ह्या सगळ्या गोष्टी तर आहेच, पण सोशल मीडियावर ज्या पद्धतीने तुझे फोटोज, फक्त मॅडम तुम्ही फोटोजसाठीच खूप फेमस आहात, तुमचं फोटोशूटच खूप प्रसिद्ध आहे.
बापरे. हो. मी माहीत नाही का, पण माझे फक्त मी I don't म्हणजे मला रील्स जमत नाही. मला हे अनेकदा सगळ्यांनी सांगितले, मग तू ॲक्टिव्ह राहायला पाहिजे. मी अजिबात ॲक्टिव्ह नाही आहे सोशल मीडियावर. म्हणजे मी ॲक्टिव्ह असेल तरी मी लोकांची प्रोफाईल बघायला ॲक्टिव्ह असते. I am never active on my profile. पण मी कधीतरी फोटोज टाकते आणि ते फोटोज व्हायरल होतात. I don't know how, I have no idea काय अल्गोरिदम आहे त्याचा, पण I am happy in that only. मला असं वाटतं की मी सोशल मीडियावर फार ऍक्टिव्ह राहू शकेल असं मला वाटत नाही, कारण मला ते झेपत नाही. मग कदाचित मी खूप पैसे कमवल्यानंतर मग कोणाला तरी <laughs> मॅनेज करायला ठेवेन, मग मी रील्स वगैरे टाकू शकेन असं मला अजिबात म्हणजे.